दापोली तालुक्यातील कीरांबा परिसरातील डोंगराला गेले तडे, ग्रामस्थांना स्थलांतराचे देण्यात आले आदेश. सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यातील कीरांबा गावच्या डोंगराला भेगा गेल्यामुळं येथील ग्रामस्थांना स्थलांतराचे आदेश देण्यात आले आहेत. या ठिकाणचे ग्रामस्थ गेले काही दिवस हे रात्र रात्र जागून काढत आहेत. या डोंगरालाच तडे गेलेत इतकंच नव्हे तर आपण पाहतो आहोत या ठिकाणचा रस्ताही भेदळला आहे, रस्त्याला तडे गेले आहेत. यामुळे येथील वाहतूक पूर्णतः बंद करण्यात आली आहे. वाहतूक बंद केल्यामुळे येथील नागरिकांना सुमारे एक किलोमीटर इतकी पायपीट करून आपल्या घरापर्यंत पोहोचावं लागत आहे. किंबहुना प्रशासनानं येथील ग्रामस्थांना स्थलांतराचे आदेश दिल्यामुळे आता आम्ही नक्की कुठं राहायचं, कुठल्या चव्हाट्यावर जाऊन राहायचं, आमची व्यवस्था तरी कशी असणार आहे, किती दिवसासाठी आमचं स्थलांतर असेल, आमची घरं तर जाणार नाहीत ना, अशा अनेक प्रश्नांच्या विवंचनेत आणि भीतीच्या छायेत दापोली तालुक्यातील कीरांबा परिसरातील नागरिक राहत आहेत. दापोली तालुक्यातील कीरांबा परिसरातील डोंगराला तडे गेल्यामुळे येथील नागरिक झाले आहेत भयभीत. प्रशासनानं नागरिकांना दिले आहेत स्थलांतराचे आदेश. दैनिक सूर्योदयकरता प्रशांत परांजपे, दापोली.